नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. आता आपण शहाडच्या इथे आहोत आणि आपण पाहू शकतो इथे रस्त्यावरनं वाहनं जात आहेत, RTO आपलं काम करतायत आणि आजच जो रस्ते सुरक्षा माह होता त्याचा आज समारोप झालेला आहे. मात्र महिनाभर जसं रस्ते सुरक्षा सप्ताह राबवला जातो तसा यावेळेस रस्ते सुरक्षा माह म्हणजे संपूर्ण महिनाभर रस्ते सुरक्षा अभियान वाहतूक विभागामार्फत सगळीकडेच राबवण्यात आला. आज त्याचा शेवटचा दिवस होता आणि जे अपघातांचं प्रमाण आहे ते अपघातांचं प्रमाण राज्याचा विचार केला तर ते खूप जास्त आहे. अपघातांमध्ये मृत पावलेल्या लोकांची संख्या सुद्धा खूप आहे. मात्र तरी सुद्धा इथे आपण पाहू शकतो की आताही टू व्हीलरवर जाणारी जी लोक आहेत ही हेल्मेटचा वापर करत नाहीयेत. वाहतूक विभागामार्फत वारंवार सांगितलं जातं की तुम्ही हेल्मेट वापरा, मात्र हेल्मेट सक्ती केल्यानंतर सुद्धा लोक ते ऐकत नाहीत आणि विदाऊट हेल्मेट इथे दुचाकी चालवताना आपल्याला खूप मोठ्या संख्येनं म्हणजे 99% लोक जे आहेत ते विदाऊट हेल्मेट प्रवास करतायत. वाहतूक विभागाचे जे सगळे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांच्यातर्फे ही कारवाई सुद्धा केली जाते, मोठ्या प्रमाणात दंड सुद्धा आकारण्यात येतो. मात्र तरी सुद्धा इथे जे चालक आहेत, दुचाकी चालक आहेत किंवा एकूणच प्रवास करणारे जे प्रवासी आहेत ते अजिबात याकडे लक्ष देत नाहीत आणि बेदरकारपणे आपली वाहनं चालवतात. एकूणच राज्याच्या वाहतूक विभागामार्फत संपूर्ण जे म्हणूया आपण आता ठाणे जिल्हा असो किंवा मग मुंबई असो किंवा इतर सगळ्या जिल्ह्यांमध्ये ज्या ह्या मोहिमा आहेत त्या राबवल्या जातात, पण त्याकडे अतिशय दुर्लक्ष केलं जात आहे हेच आपण पाहू शकतो. इथे जसं आपण म्हणतो की जे नियम जे कडक वाहतूक विभागामार्फत राबवले जात आहेत, ज्या योजना आखल्या जात आहेत, हे रस्त्यावरील जे अपघात आहेत त्या अपघातांचं प्रमाण कमी व्हावं आणि मृत्यू दर जो आहे तो कमी व्हावा यासाठी राबवल्या जात आहेत. मात्र लोकच याला विरोध करताना आपल्याला बऱ्याच अंशी पाहायला मिळतं. आणि एकूणच आपल्याकडे जी मानसिकता आहे की आपल्याला कुठल्याही प्रकारचा दंड आकारला गेला किंवा आपल्याला कुणी कारवाई केली तर आपण लगेच कारवाई जी करणारे आहेत त्या कर्मचाऱ्यांवर किंवा त्या विभागावर आपण ताशेरे ओढत असतो. मात्र अशा पद्धतीनं जेव्हा आपण पाहतो की राज्याचा जर आपण पाहिला एकूणच तर रस्त्यावरील होणाऱ्या अपघातांचा आणि त्यात मृत्यू पावलेल्या लोकांचा खूप मोठा जो दर आहे किंवा म्हणूया आपण खूप उच्चांक गाठलेला आहे आणि या सगळ्या गोष्टी घडू नयेत यासाठी वारंवार या उपाययोजना केल्या जातात. मात्र तरी सुद्धा आपण इथे पाहू शकतो की अक्षरशः 99% लोक हे विदाऊट हेल्मेट इथे प्रवास करतायत, म्हणजे त्यांना स्वतःच्या जीवाचं काही नाही. तर ही एक मोठी गोष्ट आहे. तर मला वाटतं की ही लक्षात एक आपण सुजाण नागरिक म्हणून आपणही लक्षात ठेवली पाहिजे ही गोष्ट आणि आपण आपल्या जीवाची किंवा इतरांच्या जीवाची सुद्धा काळजी केली पाहिजे. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.